साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
सी ए ए आणि एन आर सीच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी चोवीस जानेवारी रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. हा बंद यशस्वी होणार असून हा बंद राजकीय फायद्यासाठी नसून देशाला वाचविण्यासाठी असल्याची प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. या बंदला पन्नासहून अधिक राजकीय, सामाजिक, कामगार संघटनांनी पाठिंबा दिलाय. उबेर, ओलासारख्या टॅक्सी संघटनांनीही या बंदमध्ये उतरणार असल्याचे सांगण्यात आले. देश आर्थिक संकटात असून लोकांचे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न चालू आहे. सी ए ए आणि एन आर सी कायद्याला सर्व देशातून विरोध होत आहे, तरी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जे विधान करतात ते दुर्दैवी आहे. त्यामुळे जनतेने स्वतःहून बंदमध्ये सामील व्हावे. हा बंद शांततेत पार पाडावा, पोलिसांनी त्यांचे काम करू द्यावे, पण बंद यशस्वी करून दाखवावे, असे आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे.
महाराष्ट्रातल्या जनतेला माझं आव्हान आहे की चोवीसचा बंद आम्ही जो केलेला आहे तो कुठल्या राजकीय फायद्यासाठी नाही, तर या देशाला वाचवण्यासाठी आहे. देश अशा उंबरठ्यावरती आहे की आर्थिक संकटामध्ये जाईल का ही शक्यता आहे. बँकरप्सी तोंडावरती येऊन आ म्हणते. C A A, N R C, P R C याच्यावरती लोकांमध्ये रोष आहे. नव्हे तर आता भाषा बदलायला लागलेली आहे. माझं आव्हान आहे की आम्ही एस टीवाल्यांशी बोललोय, बेस्टवाल्यांशी बोललोय, टॅक्सी, ऑटो रिक्षा, ओला, उबेर यांच्याशी बोललोय, बँकेच्या प्रतिनिधीशी बोललोय, एल I सीच्या प्रतिनिधीशी बोललोय. या सगळ्या प्रतिनिधीने आम्ही भाग घेणार म्हणून सांगितलंय. त्याच्याचबरोबर सी ए आणि एन पी आर याच्या विरोधात लढतात आहेत, तेही सहभागी होणार आहे. तेव्हा महाराष्ट्रातल्या जनतेने शंभर टक्के बंद यशस्वी करावा आणि महाराष्ट्रामध्ये शांतता आणि देशामध्ये शांतता राखली पाहिजे हा संदेश सरकारला द्यावा, हे आवाहन मी करत आहे.
दरम्यान सोलापुरात देखील विविध सामाजिक संस्था, संघटना, राजकीय पक्षांनी केंद्र सरकारच्या जुलमी कायद्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने पुकारलेल्या महाराष्ट्र बंदला सकारात्मक प्रतिसाद देत आपला पाठिंबा जाहीर केल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे नेते आनंद चंदनशिवे यांनी दिली आहे.
या ठिकाणी करण्याच्या दृष्टिकोनातून सोलापूरमध्ये सुद्धा काही सामाजिक संघटना, व्यापारी असोसिएशन यांनी सगळ्याच लोकांनी या बंदला पाठिंबा देत सोलापूर शहर उद्या कडकडीत बंद राहणार या दृष्टिकोनातून माझ्या बाजूला असणारे एम आय एमचे नगरसेवक असतील, आमचे काँग्रेसचे नगरसेवक असतील, या सर्वच पक्ष आणि माकपचे सर्व पक्षांनी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो बंद पुकारलेला आहे नागरिक दुरुस्त कायद्याच्या विरुद्ध, या बंदला पाठिंबा देण्यासाठी भाजप वगळता सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटना आज एकत्र येऊन सोलापूर शहरामध्ये छत्रपती शिवरायांच्या आशीर्वाद पुतळ्याला अभिवादन करून जो एल्गार निघणार आहे, हा एल्गार देशामध्ये नाही तर जगामध्ये जगप्रसिद्ध होईल अशा पद्धतीचा मोर्चा उद्याच्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तरी आपल्या माध्यमातून सर्व सोलापूर शहरातल्या बांधवांना मला या ठिकाणी कळकळीची विनंती करायचं आहे की उद्याच्या बंदमध्ये या ठिकाणी सामील व्हा आणि सोलापूर शहर ही सर्व जाती धर्माने नटलेलं शहर आहे. हे बंद म्हणजे या ठिकाणी एक चांगला मेसेज सगळ्या समाजामध्ये जाईल. सगळ्या अनेक मोर्चे झाले, अनेक संघटनेचे हे झाले, सर्वांना सर्वजण सपोर्ट केले. आज मुस्लिम समाज असेल किंवा हिंदू समाजामधल्या चाळे चारशे जाती अडचणीत येत असलेली, तर ह्या लोकांना माणुसकीच्या दृष्टिकोनातून सर्व सोलापूर शहरातल्या नागरिकांनी या बंदला या ठिकाणी बंद करण्यासाठी बंदमध्ये सहभाग व्हावा ही विनंती आपल्या माध्यमातून करतो.